पायरी सुट्य. एक, दोन, तीन, तीन, चार. एक, दोन, तीन, तीन, चार. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुल्ल नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक, दोन, तीन, तीन, चार. सख्या सुनानो या इकडे, आमचे म्हणणे ऐका गडे. रुसवा फुगवा सोडा गडे, मनातली मरगळ झटका गडे. शरीर मनाने थकू नका, स्व अस्तित्वाला विसरू नका. एक, दोन, तीन, तीन, चार. एक, दोन, तीन, तीन, चार. एक, दोन, तीन, तीन, चार. म्हणते पाणी. ऐवेल कसा बाई, ऐवेल कसा. कुकुचकू बाई, कुकुचकू, कुकुचकू बाई, कुकुचकू, कुकुचकू. थोडे झालं गेलं विसरा सारे, हाताची पाची बोट सांभाळून घ्या रे. क्षमा मागून सर्वांची चूक भूल पदरी घ्या रे. गूढार्थ जीवनाचे मर्म हे सारे, गूढार्थ जीवनाचे मर्म हे सारे. सगळ्यांच्या उखाण्याने शेवट करूया रे.
बँकेत ऑफिसर आहेत ग बाई, बँकेत ऑफिसर आहेत ग बाई, 9 13ची सकाळची घाई. पेन आण, पाकीट आण, रुमालान मोबाईलान करती ताणाताण. मंदाचं नाव मी घेते राखून सगळ्यांचा मान.
अंबाबाई, शिर्डीचे साई, कोल्हापूरची अंबाबाई, प्रमोदरावांचं नाव घेते सुरभी योगिनीची आई.
रोहिणी करते सारथ्य, चंद्राच्या रथाचं रोहिणी करते सारथ्य, सदानंद स्वातीच्या संसारात सर्वांचं होईल आदरातिथ्य.
म्हणतं आमची पिढी जपत नाही वारसा. कैलासचं नाव घेते मी शीतल, मीही आहे या मंगळागौरीचा हिस्सा.
आम्ही होतो चौघी जणी, त्यातली मी आवडती, राणीवनी बागडती. लोण्याचा गोळा जसा ताकावर, राग माझ्या नाकावर. माझी सवय त्यांना नडली, सोयरिकीची चिंता पडली. ऐन प्रतिष्ठा गुंडाळून, देशकाटा धुंडाळून मामांजी त्यांना भेटले, मानवतेचे दर्शन घडले. सासूबाई त्यांना भेटल्या, देवी समान वाटल्या. त्यांचा मुलगा शहाणा सुरता निवडून काढला माझ्याकरता. पोशाख बावळा पण स्वभाव आगळा, कामाचा उरक दुनिया वेगळा. आणि त्यांना मानतो सारा गाव, संजीवराव त्यांचं नाव.